आज तुम्हाला सांगते कथा महाकुंभमेळ्याची, एक अद्भुत आध्यात्मिक महायात्रेची गोष्ट. महाकुंभमेळा हा भारतातील सगळ्यात मोठ्या व पवित्र धार्मिक परंपरामधील एक आहे. हा कुंभमेळा दर 12 वर्षांनी 4 पवित्र स्थानावर होत असतो. त्यातीलच चारही पवित्र स्थानं म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन व नाशिक येथे हा होत असतो. महाकुंभमेळ्याचे आयोजन हे जेव्हा ग्रह व नक्षत्रांची स्थिती विशेष करून शुभ असते अशावेळी हा महाकुंभमेळा होत असतो. महाकुंभमेळ्याची गोष्ट म्हणजे समुद्रमंथनाची पौराणिक कथा आहे व ही महाकुंभमेळ्याची गोष्ट समुद्रमंथनाच्या पौराणिक कथेबरोबर जोडलेली आहे. देवता व राक्षसांनी समुद्रमंथन केले. मंथनाच्या वेळी अमृताचा कलश निघाला व तो कलश घेण्यासाठी देवता व राक्षसांमध्ये युद्ध झाले. असे म्हटले जाते की भगवान विष्णूंनी मोहिनी रूपात येऊन अमृताचा कलश सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न केला. यावेळेस अमृताचे काही थेंब प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन व नाशिक येथे पडले व ज्यामुळे ही ठिकाणे पवित्र झाली. महाकुंभमध्ये लाखो साधुसंत, श्रद्धाळू, पर्यटक येतात. इथे संगमावर स्नान करतात व त्यामुळे पापांपासून मुक्ती होते व मोक्षप्राप्तीचे माध्यम म्हणून महाकुंभमेळा हा बघितला जातो. येथे नागासाधूंची अनोखी उपस्थिती, आध्यात्मिक प्रवचन व भव्य शोभायात्रा या मेळ्याला खूप आकर्षित बनविते. हा मेळा फक्त धार्मिकदृष्ट्या नसून सांस्कृतिक व सामाजिक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. इथे विभिन्न परंपरा, भाषा व रीतिरिवाजांचा संगम झालेला दिसतो. महाकुंभमेळा हा भारताची आस्था, विश्वास, आध्यात्मिकतेचे प्रतीक आहे. हा फक्त धार्मिक आयोजन नसून मानवता व एकतेचा उत्सव आहे. हा जगातील सर्वात मोठा उत्सव आहे. हा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारीपर्यंत त्रिवेणी संगमावर आयोजित आहे. हा 45 दिवस चालतो. प्रयागराजमधील गंगा, यमुना, सरस्वती नदीच्या संगमस्थळावर हा आयोजित केलेला आहे. हे कुंभमेळ्याचे आयोजन पूर्वापार चालत आलेली संस्कृती आहे व हा महाकुंभमेळा हा राक्षसांवर देवांच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. तुम्हाला अजून काही माहिती असेल कुंभमेळ्याबद्दल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला ही कथा माहिती होती का हे देखील मला सांगा.